नमस्कार, Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर रिमझिम पाऊस पडतो आहे आणि vadapav तर झालाच पाहिजे. वडापावची रेसिपी आपण आज करायची. तर घरातली फरमाईश होती वडापावची, तर vadapav करते आज. तर तुम्ही पण बघा माझ्याबरोबर ही रेसिपी. वडे करायचे त्यासाठी आपण बटाटे घेतलेले आहेत, शिजवून घेतलेले आहेत मी बघा ऑलरेडी, कारण सगळ्यांनाच माहिती आहे बटाटे कसे उकडायचे ते. तर बघा इथं पाच बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत. मीडियम साईजचे आहेत बटाटे, दोन मोठे पण होते, थोडे मोठे साईजचे पण होते. तर असे पाच बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत बघा. इथं जो आपल्याला चटणी करून घ्यायची, बटाट्या बटाट्याची भाजी जी करतो त्याच्यामध्ये घालण्यासाठी जो ठेचा करतो मिरचीचा, इथं बघा त्यासाठी मी इथं सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. ही मिरची खूप तिखट असते बघा. आता पावसाळ्यामध्ये ज्या मिरच्या येतात की नाही, काळ्या कलरच्या असतात बघा, जरा डार्क हेवी कलरची मिरची असते, खूप तिखट असते, त्यामुळे जरा कमी वापरायची. मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. आल्याचा बघा एवढा तुकडा घेतलेला, एक छोटासा होता तुकडा, त्याचे क काप करून घेतलेले आहेत. लसणाच्या सात ते आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आता बटाट्याची भाजीची तयारी तर झालेली आहे. तर बघा इथं आपण बेसन पीठ घेतलेले आहे, तर सव्वा वाटी मी बेसन पीठ घेतलेले हे हे एक आपल्याला लागणार आहे. आणखी आपल्याला काही काही वस्तू लागणार आहेत ते आपण करत करत बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण बटाट्याची भाजी बनवून घ्यायचं आहे, कारण मेन पाया किंवा मेन टेस्ट असते ती बटाट्याची भाजीची असते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ही बटाट्याची भाजी करून घ्यायची. पाणी कुठेही वापरायचं नाही आपल्याला ह्याच्यामध्ये. तर बघा मिरचीची जी चटणी होती, आलं लसूण आणि मिरची आपण जाडसर असा ठेचा करून घेतलेला आहे त्याचा चटणी, पाणी कुठेही वापरलेलं नाही. चला सगळ्यात पहिल्यांदा आपण भाजी करायची आहे. आपण जे बेसन पीठ आहे ते नंतर भिजवायचं आहे, कारण ही भाजी थंड व्हायला जरा वेळ लागतो, त्यावेळेत हे जे बेसन पीठ आहे ते बरोबर भिजतं, त्यामुळे आधी आपण ह्या भाजीची तयारी करूया. आणि त्यासाठी पहिल्यांदा हे बटाटे आहेत ना, ते हाताने चांगले फोडून घ्यायचेत आपल्याला. हे बघा असं फोडीबिडी करत बसायचं नाही. तर बघा बटाटे तुम्ही फोडून घेतलेले आहेत हाताने. स्मॅशर वापरायचं असलं स्मॅशर वापरू शकता, पण थोडेसे जाड फोडी पण ठेवलेले आहेत बघा, थोडासा जाडसर बटाटा पण आहे, अगदी स्मॅश केलेला नाही. चला तर फोडणीची तयारी करूया. तर भाजीसाठी कढई घेतलेली मी आणि तेल घालूया आपण त्याच्यामध्ये. दोन चमचे तेल घातलेले आहे, जास्त तेलकट करायची नाही आपल्याला भाजी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. गॅस थोडा मीडियम करूया. तेल गरम झालेलं आहे, आता आपण मोहरी घालायची, अर्धा चमचा मोहरी घालूया. बारीक मोहरी वापरायची शक्यतो, म्हणजे कचकच लागत नाही.
पोरं पण कशी मग ते खात नाहीत, मग दाताखाली आली ना मुलांना आवडत नाही बघा. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मग जिरं घालायचं आहे आपल्याला, अर्धा चमचाच घालायचं आहे जिरं. आता मस्त असा फ्रेश कडीपत्ता घालायचा आहे. आता तुम्हाला किती तिखट लागतं तसं मिरची आपण मगाशी वाटून घेतली ना तशी ती घालायची. इथे कुठे आपण कांदा वगैरे घालायचा नाही. मुलं लहान असतील तर मिरची जरा कमी घालायची, कारण ही मिरचीच तिखट आहे. थोडं आणखी घालते. गॅस बारीक करायची आता, कारण फोडणी जळली नाही पाहिजे आपली. कारण vadapav जो टेस्टी लागतो त्या ह्या भाजीमुळे भाजीमुळे आपला vadapav छान लागतो. भाजी छान झाली तर vadapav छान होणार. चांगलं परतून घ्यायचं आहे, पण गॅस मी बारीक केलेला आहे सध्या. मिरची तिखट आहे बघा, तिखट वास सुटलेला आहे. तर बघा हिंग घालूया पाव चमचा, हळद घालूया पाव चमचा हळद घातलेली, परतून घेऊया चांगला. गॅस थोडा बारीकच केलेला आहे मी, कारण आता इथं तुम्हाला चाट मसाला घालायचा आहे, थोडंसं लिंबू पिळायचं आहे, चटपटीत करायचं आहे, करू शकता तुम्ही. मनुके घालायचे मनुके घाला. आपण त्याला जेवढं वेगळं पण देऊ तेवढं कमीच आहे, पण आपण ओरिजिनल vadapav करतोय. चला तर आता परतून झालेला आहे मसाला. बटाटा जो जो आहे स्मॅश करून ठेवलेला आहे तो घालूया. तर वडापावमध्ये चीज घालतात, पनीर घालतात, भरपूर काय काय घालतात नाही का. पण आपल्या ओरिजिनल जी महाराष्ट्राची चव बटाट्याची वडापावची आहे ती आपण बदलायची नाही आता सध्या, नंतर ना आपण करूया आणखी. घालूया चवीनुसार मीठ राहिलेलं आहे थोडंसं. मी याच्यामध्ये किचन किंग मसाला घालते, तुम्हाला आवडत असेल घाला. मॅगी मसाला पण तुम्ही वापरू शकता एखादं पॅकेट, छान टेस्ट येते बघा. चांगलं मिक्स करून घेऊया आणि ही भाजी तयार आहे आपली. थोडीशी कोथिंबीर घालायची याच्यामध्ये, थोडीशी नाही भरपूर घाला. मिक्स करून घ्या, भाजी तयार.
तर बघा भाजी आपली थंड होते तोपर्यंत आपण हे बॅटर बनवून घ्यायचं आहे, जे वड्याच्या वरतीचं जे कवर आहे ते. तर बघा इथं मी ओवा घेतलेला आहे थोडासा, अर्धा चमचा आहे. चांगला क्रश करायचा आहे हातावरती, चोळून घ्यायचं आहे हातावरती आणि त्याला घालायचं. छान टेस्ट येते आणि पोटाला पण चांगलं असतं, बाधत नाही. मीठ घालायचं आहे आपल्याला, चवीनुसार मीठ घालूया. आता इथं आपण हळद नाही वापरायची आहे, हळद नाही घालायची. थोडीशी कोथिंबीर घालायची असेल घालू शकता, कोथिंबीर घालूया थोडीशी. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला सोडा, थोडासा किंचितचा सोडा घालायचा आहे, पण मी हे आत्ता नाही घालणार आहे. जेव्हा आपण वडे करणार आहे ना त्यावेळेस सोडा घालून ते फेटून घ्यायचे आपल्याला. तर आता फक्त हे बॅटर बनवून घेऊया. आता मीठ घातलेलं आहे, ओवा घातलेला आहे, जिरं घालायचं असलं तर घालू शकता. मिक्स करूया सगळं आणि थोडं थोडं करत पाणी घालायचं, जास्त पाणी एकदम ओतायचं नाही आपल्याला. छान बॅटर असं म्हणजे बॅटर पण महत्त्वाचं आहे. बॅटर जर घट्ट किंवा खूप पातळ झालं तर वडे आपले बिघडू शकतात, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालत घालत व्यवस्थित व्यवस्थित अगदी असं बॅटर करून घ्यायचं आहे आपल्याला, चमच्याने मिक्स करत करत. तर बघा हे असं झालेलं आहे पीठ आपलं. थोडंसं आणखी पाणी घालूया आपण, थोडंसं किंचितसं घालूया, जरा जास्त घट्ट वाटतं हे थोडंसं. तर बघा आपलं बॅटर रेडी आहे. आणि हे जे बघा जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही, हे बघा. चला तर वडे आपण बनवून घेऊया आता. ही भाजी आहे ती टेस्ट करून घ्यायची, त्यात मीठ वगैरे कमी असेल तर जरा घालायचं. चला तर वडे करून घेऊया. आता तुम्हाला कसे पाहिजे तसे वडे करून घ्यायचे, म्हणजे लहान मोठे मीडियम. आपण जरा मीडियम साईजचेच करूया, खूप मोठ्या नाही लहान पण नाही. तर तुम्हाला गोल करायचे असते गोल करा, नाहीतर असेच थोडेसे चपटे करा. असे चपटा केला म्हणजे वडा पण असा मोठा दिसतो जरा, हे बघा. आणि पावामध्ये पण व्यवस्थित बसतो. खूप पण बारीक थापायचा नाही, थोडंसं त्याला प्रेस करायचं.
तेल पण ठेवलेलं आहे मी गरम करायला. खूप कडकडीत नाही गरम करायचं, मीडियम हीटवरती आपल्याला तळायचे वडे. जरा बारीक करूनच ठेवलेले आहे गॅस. असं. चला तर बघा इथं आपले मीडियम साईजचे तेरा वडे झालेले आहेत. तर चला आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला घालायचा आहे सोडा. सोडा विसर विसरायचा नाही, थोडासा घालायचा किंचितसा. हे बघा पाव चमच्याला सुद्धा थोडा कमीच आहे. आता थोडंसं आपण तेल पण घालूया. बघा हे कडलेलं तेल आहे, दोन चमचे, छोटे चमचे असतात की नाही त्यातले दोनच चमचे घालायचे. मी अंदाजे घातलेलं आहे. तर बघा एक एक वडा आपण काय करायचं आहे, तेलात सोडायचं, सॉरी या बॅटरमध्ये घालायचं आहे आणि चमच्याने असं त्याला डीप केलेला वडा जो आहे तो असा उचलून बघा अलगद वडे सोडवून घ्यायचे आहेत, कारण वडे आपण कढईत घातले की ते जरा खाली जाऊन बसतात. हळू हळूच आपण ना ते सोडवून घ्यायचे, काही नाही ते चिकटत नाहीत, काही नाही, निघतात ते, घाबरून जायचं नाही. बघा हे पण निघालेले आहेत. शेव जे आहे ना हे बाजूला काढून ठेवायची, चटणी करताना वापरायची आपल्याला, जरा तळायची नंतर ना आणखी मीडियम गॅसवरती तळून घ्यायचं आहे आपल्याला. चला तर हे वडे आता काढून घेऊया, गॅस थोडा बारीक करायचा आहे. चला तर हे पण वडे तळले गेलेले आहेत, आपण काढून घेऊया. मस्त तळले गेलेले आहेत बघा, छान कलर आलेला आहे बघा. मस्त असे वडे तळून घेतलेले आहेत आपण. आणि इथं संध्याकाळची वेळ आहे आणि लाईटमुळे काय होतं इथं कलर वेगळाच दिसतो, पण छान कलर आलेला आहे मस्त, अगदी डार्क कलर दिसतो, पण नाही वडे खूप छान झालेले आहेत बघा. तर चला आपण थोडीशी शेव पण प-, काढून घ्यायची, म्हणजे आपल्याला चटणी करता येईल. थोड्या मिरच्या पण तळून.
तर बघा आपल्याला चटणी करायची तर त्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी, सोललेला नाही आहे लसूण, आपण बिन सोललेलाच लसूण घेतलेला आहे. एक पूर्ण कांदा घेतलेला आहे लसणाचा मी. आणि जो चुरा होता की नाही, हे बघा हा चुरा घालायचा आहे. लाल तिखट आणि मी मीठ घालायचं आहे, मीठ घालूया. तर बघा लसण चटणी तयार झालेली आहे. तर बघा मस्त असे आपले वडे तयार आहेत, पावसाळा स्पेशल. बघा किती छान झालेले तर मस्त अगदी, पण विकत आणतो तसे अगदी अगदी मस्त झालेले आहेत, गरमागरम आहेत. करायला तर खूप वेळ लागत नाही, काही नाही. पाव सगळ्यात पहिल्यांदा आपण पाव हा असा उघडून घ्यायचा आहे. तुम्ही चाकूने पण कापू शकता. इथं मी पुदिन्याची चटणी लावणार आहे. पुदिन्याची चटणीसुद्धा केलेली आहे मी, हिरवी चटणी म्हणतो आपण त्याला, ती लावून घ्यायची थोडीशी, आवडत असल्यास लावायची, नाहीतर नाही लावली तरी चालणार आहे. ही लसणाची चटणी जी केली की नाही आपण, ती लावायची इथं. बघा तोंडाला पाणी सुटते आत्ताच, मस्त अगदी लसणाच्या चटणीचा तर वास इतका सुगंध मस्त अगदी यायला लागला आहे ना. हा वडा इथं ठेवायचा आहे, याच्यावरती आणखी लसणाची थोडी चटणी, मस्त असा बंद करायचा आहे. वडा तयार आहे. हा पण करूया. मस्त पुदिन्याची चटणी लावूया, लसणाची चटणी, मधोमध वडा, याच्यावरती सुद्धा चटणी लावू शकता, लहान मुलं असतील तर नाही लावायची. मस्त वडा आहे तयार. आणि मिरचीशिवाय कसा पूर्ण होईल तो. ह्या मिरच्या, थोडी चटणी, मस्त असा वडा तयार आहे खाण्यासाठी. बघा किती सुंदर झालेलं आहे, मस्त अगदी घरगुती आणि हायजेनिक नाही का. हा vadapav किती सुंदर झाला आहे बघा, मस्त अगदी गरमागरम आहे. चटणी आणि मिरची, बापरे काय पाहिजे आणखी. आणि एक कप चहा असला तर बसच, नाश्ता होतोय पूर्ण. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली का ते सांगा. रेसिपी आवडली असेल तर पटपट लाईक करून टाका. लाईक ला करायला आळस करताय, लाईक करा. रेसिपी बघितली की लाईक करायचं आहे, कमेंट करायची आहे, छान रेसिपी झाली किंवा तुम्हाला कुठली रेसिपी पाहिजे आहे किंवा तुमचे सजेशन काय असतील तर सांगायचे नक्की, हक्काने सांगा. तर रेसिपी नक्की ट्राय करा. पावसाळा आहे तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. नवीन असेल चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.